नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या घरासाठी, कुटुंबासाठी सोपे तोडगे. एकदा तुम्ही हे सोपे उपाय, सोपे तोडगे नक्की करा. मित्रांनो, जो मळकट कपडे घालतो, दात स्वच्छ घासत नाही, जास्त जेवतो, कठोर बोलतो आणि सूर्योदयी अथवा सूर्यास्ता समयी झोपतो, तो साक्षात विष्णू असला तरी लक्ष्मी माता त्याला सोडून निघून जाते. जी व्यक्ती दररोज सूर्यनारायणाला किंवा गणपतीला नमस्कार करते तिला आयुष्य, आरोग्य, ऐश्वर व तेजाची प्राप्ती होते. कामानिमित्त घरातून बाहेर पडताना एखादे तुळशी पत्र तोंडात टाकावे. पैशाअभावी अडकलेली कामे मार्गी लागतील. घरात, दुकानात किंवा कार्यालयात मुरली वाजविणाऱ्या श्रीकृष्णाची तस्वीर, फोटो पूर्वेकडील भिंतीवर लावावी. कर्ज घेण्याची वेळ कधीच येणार नाही. घरामध्ये सूर्योदय आणि सूर्यास्ताच्या अगोदर झाडू मारावा, त्यामुळे घरामध्ये दारिद्र्य येत नाही. कुलदैवताचे वर्षातून एकदा दर्शन घ्यावे. अभिषेक व पूजा टाळाटाळ न करता करावी. तुमच्याकडे पैशाचा योग सतत वाहत राहील. घरातील नवीन केरसुनी आणल्यावर तिला हळद कुंकू लावून पूजा करून वापरावी. तिला पाय लावू नये व ती सहज दिसेल अशी ठेवू नये. दिवे लागल्यावर घरात झाडू मारू नये. घराचा मुख्य दरवाजा नेहमी फडक्याने पुसून स्वच्छ ठेवावा. तसेच संध्याकाळी तीनही सांजेला मुख्य दरवाजा थोडा वेळ उघडा ठेवावा, त्यावेळेस धूप दाखवावी. रोज सकाळी पहिली भाकरी गाईला, दुसरी कुत्र्याला व तिसरी छतावर पक्ष्यांसाठी ठेवावी. यामुळे पितृदोष नाहीसा होतो व पितृदोषाने होणारा त्रासही कमी होतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वास्तुदोषावर उपाय म्हणून घराची तोडफोड करणे हे शास्त्र संमत नाही. तोडफोड केल्याने सगळ्यात मोठा म्हणजे वास्तुभंगाचा दोष आपल्याला लागतो. काटेरी रोपटे अथवा कॅक्टस घरात लावल्यामुळे त्या घरात राहणाऱ्या व्यक्तींना कसल्या तरी प्रकारची उद्विग्नता येते अथवा बारीक सारीक कारणांवरून कुटुंबियांमध्ये वादंग निर्माण होत असतात आणि म्हणून अशा प्रकारचे काटेरी वृक्ष घरामध्ये लावणे प्रत्येकाने जरूर टाळावे. रोख रक्कम हातात पडली की ती घरी आणून देवापुढे ठेवावी. कुठल्याही परिस्थितीत त्यातील एक रुपयाही खर्च करू नका. मग दुसऱ्या दिवसापासून खर्च करायला सुरुवात करावी. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, हे काही सोपे उपाय, सोपे तोडगे आहेत. आपल्या जीवनामध्ये हे नक्की अंमलात आणा. सुख, समृद्धी, सौभाग्य आणि शांती लाभेल. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.